Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर आज मला उपवास आहे आणि आता मला सगळी पूजा मांडायची आहे. तर चला मस्तपैकी पूजा वगैरे मांडून घेऊ. आणि हे माझं दुसरंच वर्ष आहे, कारण लग्नानंतरच मी गुरुवार पकडायला लागले. मागच्या वर्षी पहिलं वर्ष होतं आणि आता हे दुसरं. तर या उपवासाला काही तिखट वगैरे काही खायचं नसतं, खिचडी वगैरे काहीच नसतं खायचं, फक्त फळं वगैरे असं गोड काय ते तेच खायचं असतं. आणि संध्याकाळी कहाणी वाचायची महालक्ष्मी व्रताची आणि मग उपवास सोडायचा. तर चला मस्त पूजा वगैरे मांडून घेते. पूजेसाठी सगळं साहित्य घेतलं आहे. इथं कलश घेतला आहे, त्याच्यात तो नारळ ठेवायला नारळ घेतलं आहे, हे आंब्याची पानं, तांदूळ, फुलं, महालक्ष्मी व्रताचं पुस्तक, परत देवीचा फोटो, गणपती बाप्पांची मूर्ती, दिवा सगळं घेतले. आता पूजा मांडून घेते. हे बघा, मस्त अशी पूजा मांडून झालेली माझी. चला मस्त पूजा वगैरे मांडून झाली. आता चहा घेते आणि भाजीची तयारी करते. मला तर उपवास आहे आज, हे तिघंच जेवायला. मस्तपैकी चहा घेते आता. तर त्यांच्यासाठी ते दोडक्याची भाजी शिजायला टाकली आहे. भाजी तर झाली आहे बनवून मस्तपैकी. आता भाकरी बनवून घेते. काय आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार.
काय विषय? मग तुला उपवास आहे आज?
येस.
काय खाणार मग तू आज?
आज मी पेरू खाणार.
फक्त फळ खायला?
हां, एवढे का शॉक झाले?
मग तुला फळ आणले असते ना काहीतरी.
दादा आणणार आहे ना.
दादा कुठे गेले?
दादा गेले फाट्यावर.
अच्छा, ठीक आहे मग ठीक आहे.
येस.
एन्जॉय एन्जॉय मग एन्जॉय.
येस.
It's good. म्हणजे व्रत ठेवणं तसं पण चांगलंच राहतं शरीरासाठी.
हो.
मग तू काय करणार आज? प्रयोजन काय दिवसभर?
आज दिवसभर काही प्रयोजन नाही आहे. तर तुम्हाला जेवायला द्यायचं आहे.
अरे ते नाही विचारलं, व्रताचं विचारलं, मला काय करायचं ते नाही.
माझं प्रयोजन सांगते काय काय.
हा बोल.
मला वाटलं तुम्ही दिवसभर काय करणार हे विचारलं तुम्ही.
तू काय करणार ते व्रत धरल्यावर काय करणार ते विचार राहिलो.
व्रत धरल्यावर काय नाही, आता पूजा वगैरे मांडली, पूजा केली आणि आता थोड्या वेळाने रांगोळी काढेल तिथं माझं आवरल्यावर थोडं निवांत वेळ घेऊन. आणि मग संध्याकाळी कहाणी वाचायची.
कथा वाच.
कहाणी तिथं बघा जाऊन.
ठीक आहे.
कथा पण म्हणते पण कहाणी म्हणते मी. तर संध्याकाळी कहाणी वाचायची, आरती करायची आणि मग उपवास सोडायचा.
जेव. उपवास सोडायला काय करणार?
मस्त भारी भारी करणार आहे मी आता मला एकटीसाठी. काय खाणार तुम्ही उपवास सोडायला?
मला नाही हो, तूच बनव काय.
तुम्हाला नाही नाही का उपवास, तुम्हाला काय विचारते मी. खीर करू चालेल
शेवायची.
तांदळाची, पण मला येत नाही,
मम्मीला विचार ना, मम्मीला जमते ना.
म्हणजे येती पण येत नाही.
मग शेवायची बनव.
बघू कोणती तरी बनवीन. का शिरा बनवायचा मस्त साजूक तुपातला शिरा. शिरा बनवू, खीर नाही, खीर कॅन्सल, शिरा बनवू
ठीक आहे.
आणि मग अजून काहीतरी बनवू मस्त मस्त.
ठीक आहे.
चालेल, आता तुम्हाला मी जेवायला देते. आज जरा फर्निचर वगैरे पुसण्याचा मूड झाला आहे, तर म्हटलं जरा फर्निचर पुसू आणि लाईटचे बोर्ड वगैरे पण खूप काळे झालेले, तर म्हटलं त्यांना पण पुसू. त्याच्या आधी आपलं जे लिक्विड आहे ते बनवू, म्हणजेच की ज्याने एकदम स्वच्छ होता असं आपलं लिक्विड, असं आपलं घरगुती बनलेलं लिक्विड. थोडंसं कॉलिन, थोडंसं लायझॉल आणि हे जे माझं डेलीचं भांडे घासण्याचं लिक्विड आहे ते. हे बघा आता हे बोर्ड किती काळं झालं आहे, याला मी गोरं करते 2 मिनिटात. बटन बंद करते आधी, नाही तर इथंच लटकून जायची. हे बघा 2 मिनिटात गोरं झालं ती. का माझी छोटूशी रांगोळी पण काढून झाली मस्त. चला सगळं काम तर आवरलं आहे आणि आता मस्त फॅमिली मॅनची सिरीज बघते, जे की त्या दिवशी मला यांच्यासोबत बघायची होती, पण त्यांनी नाही बघून दिली आणि मी आज एकटीच टीव्हीवर बघणार. मस्त मस्तपैकी सिरीज बघते आता. आत्या घरी नाही तर आत्यांच्या झाडांना पाणी द्यायचं काम सध्या माझ्याकडे, म्हणजे मला आठवलं, म्हटलं अरे चला आता झाडांना पाणी वगैरे देऊ, कारण आत्या देत असतं 2-3 दिवस झाले की पाणी देत्या. मग म्हटलं चला आपण पण देऊ.
मस्तपैकी केळीचं शिकरण खाते. दादांनी उपवासासाठी मला बोरं, ॲपल, अजून काय आणलं होतं, केळी, हे सगळं आणलंय.
केळी.
आणि ते खाताय कोण?
तुला उपवास आहे ना का? एवढं सगळं खपणार नाही तुला.
<laughs> बरोबर, तुम्ही खाऊ लागते.
लय दिवसांनी खाल्ले बोर, लय मस्त लागते.
मला ते नाही, मला छोटे बोर आवडते आपल्या बोरीचे इथले.
कुठं मी बोरं पाहिले गड्या?
आणून द्या मला जिथं पाहिले असेल तिथं.
ते शोधतोय कुठं पाहिले.
काल पाहिले असेल, काल तुम्ही गावात गेलते ना?
इथून पायी पायी गेलतो ना सोनस त्यांच्या घरात, तिकडून बोर आहे तिथं पाहिले.
हाय, खरंच बोर आहे तिथं. बाबाला पाठवावं लागत आहे मग. बाबा आम्हाला मागच्या वर्षी इतके बोर आणून द्यायचे का बास, म्हणजे पिशव्याचे पिशवे. आम्ही रोज वेगवेगळे बोरं खायचो. आज जे आणले ते उद्या नव्हतो का, <laughs> उद्या दुसरे बोरं आणून द्यायचे बाबा आम्हाला. आणि बोरं पण इतके मस्त होते ना की बस. मी, गुड्डी दिदी आणि दिदी तिघी जणी इथं बसायचो, कारण ह्या दोघी पण प्रेग्नेंट होत्या. आणि मग त्यांना अशा क्रेविंग्स व्हायच्या बोरं खाण्याचे, परत पेरू वगैरे असं काय काय होतं का हो तेव्हा. दीदी गुड्डी दिदी प्रेग्नेंट होत्या. आम्ही तिघी इथं बसून किती बोरं बिरं काय काय एन्जॉय केलंय.
बोर, ऊस,
बोरं, ऊस, परत जे बदाम राहते ना ते पक्षी आणून टाकते.
हरभरा, हरभरा,
हा हरभरा, अजून काय हो ते बदाम, बदाम फोडून खायचो.
पेरू.
असं लय मस्त मस्त खायचो आम्ही तेव्हा, लय मजा यायची ते बी गप्पा मारीत मारीत. तर चहा वगैरे घेते. आता भूक लागायला लागली. एकतर गोड येईन तर माझं अजिबात पोट भरत नाही आणि ते मला जास्त खाऊशी पण वाटत नाही. थोडंसं शिकरण तर खाल्लं होतं केळीचं, पण आता परत भूक लागली. तिखट खाल्ल्याशिवाय बिलकुल, म्हणजे तिखट खाल्ल्यावर असं मेंदूला इतकं भारी वाटतं ना काय माहिती. आता चहा वगैरे घेते, पटकन आवरते आणि मला कहाणी पण वाचायची आहे. मग कहाणी वाचून स्वयंपाकाला लागते. त्याआधी मस्तपैकी चहा घेते. चला पटकन स्वयंपाक बनवून घेते. आज मला फ्लॉवरची भाजी बनवायची आहे आणि प्रसादासाठी शिरा बनवायचा आहे आणि चपात्या बनवायच्या आहे. तर चला मस्तपैकी भाजी बनवते. कांदा, टोमॅटो आणि बटाटा घालून फ्लॉवरची मिक्स भाजी बनवते.
आणायचंय तुम्हाला पटकन म्हणा, मला जायचंय, मी मीटिंग आहे.
मला म्हणायचं असं होतं की माझं सगळं आवरलं की मग मी पोथी वाचीन. मग मला लई टाईम नाही लागणार, लईत लई 15 किंवा 20 मिनटं लागतील, 20 मिनटं किंवा अर्धा तास लागू शकतो. तर म्हणू नका मला जेवायचं मला जेवायचं.
आता मला आवरेल काही नाही, 5:45 वाजतील. 5:45 नंतर मी पोथी वाचीन, मग काही नाही 6:15 वाजतील. मग तुम्ही थोडी ना एवढं लवकर.
हे तू मला ऑफ कॅमेरा बी सांगू शकते.
ऑफ कॅमेराच सांगायचं,
तू हे मला 10,000 लोकांसमोर का बरं सांगू राहिली?
ऑफ कॅमेराच सांगायचं होतं, पण तुम्ही कॅमेरा तेव्हा घेऊन आले मग त्याच्यामुळे मी पाहिलं थोडं शांत बसले.
हा.
बरं ते जाऊ द्या, ते मी कट करीन लागलंच.
आता तू कट करते मला सांगत.
नाही करीन.
बोल पटकन, काय आहे?
शिला.
शिरा बनवून राहिली का?
येस.
शिऱ्याला काय म्हणते इंग्लिशमध्ये?
सेमोलिना.
बरं ठीक आहे, मग बनवा. काजू बदाम एवढे हिमट्यावानी का म्हणून टाकले त्याच्यात? मनुके टाक ना तळून.
मनुके नाही आवडत ना तुम्हाला? आंबट लागते ना.
आवडते मला, आवडते लई.
मला तर लय आवडते मनुके तळून.
मग टाक ना, इथं आपल्याकडे मनुके केवढे मोठे.
मग झाले सेपरेट तळून घेईन.
हा.
आणि तुमची फेवरेट्स भाजी.
ठीक आहे.
ओके.
Bye bye.
उपवास मला पण फेवरेट तुमचा है ना.
हम्म.
कसे बाई, पती परमेश्वर, दुसरं काहीच नाही. मस्तपैकी शिरा बनवून झालेला आहे माझा. नैवेद्य वगैरे रेडी केला आहे. आता पोथी वाचून घेते. चला, लई वेळ गप्पा झाल्या. जेवण झालं तसं आम्ही सगळे गप्पा मारत होतो. आता 10 वाजत आले, आता झोपायचं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.